मराठा समाजाला आरक्षण भेटावं यासाठी जरांगे पाटील यांचा दुसरा प्रयत्न आहे मुंबईमध्ये जाण्याचा. यापूर्वीही ते मुंबईला पोचत असतानाच त्यांच्या मागण्या मंजूर झाल्यामुळे तिथून ते परतलेले होते. परंतु काही दिवसानंतर परत त्यांच्या मनासारख्या मागण्या पूर्ण न झाल्याने किंवा अंमलात न आल्याने परत एकदा त्यांनी मुंबईची वाट धरलेली आहे. यावेळी ते पूर्ण तयारीनिशी पोचत आहेत आणि त्यांना आडखाटे आणण्यासाठी एवढेही विशेष प्रयत्न नाहीत, कारण जेवढा जरांगे पाटील यांचा प्रयत्न मुंबईत पोहोचण्यासाठी आहे तेवढे सरकारचे प्रयत्न रोखण्यासाठी नाही आहेत. जसे जसे जरांगे पाटील मुंबईच्या आतमध्ये जातील तसं तसं हे वातावरण जे आहे ते सरकारला कंट्रोल करणं सोपं जाणार नाही आहे. जरांगे पाटील यांच्या मागण्या यावेळेस मागणी मान्य होतील किंवा मग काहीतरी ठोस तोडगा निघेल असं वातावरण वाटते. समाजाची एकजूट ही त्यासाठी मोठं कारण आहे. आरक्षण भेटावं, आरक्षणातून मराठा समाज पुढं जावा, नोकऱ्याची संधी जी हुकते ती हुकू नये यासाठी खरं तर हा प्रयत्न आहे. या जरांगे पाटील यांच्या प्रयत्नाला नेमकं या काही दिवसामध्ये कसा प्रतिसाद मिळतो तेही पाहणं गरजेचं आहे. मात्र हे सगळं होत असताना गरीबातला गरीब मराठा बांधव तिथं पोहोचत आहे. खूप सारे लोक तर सायकलवर सुद्धा पोहोचत आहेत. रात्रीसुद्धा ते विश्रांती घेताना दिसत नाही आहेत. रात्रीच्याही प्रवासात ते सक्रिय आहेत आणि मुंबईला या दोन दिवसामध्ये सर्वच निघालेले जे बांधव आहेत ते पोहोचणार आहेत आणि सरकारला आपल्या मागण्या मांडणार आहेत. त्यामुळे या सरकार नेमकं काय करते, दोन उपमुख्यमंत्री आहेत आणि एक मुख्यमंत्री आहे.